नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ जी पेन्शन योजना जी राबवली जाते, तर याचं जे माहे एप्रिल ते जुलै याचं जे अनुदान आहे ते तुमच्या जिल्हाधिकारी जे कार्यालय आहे यांच्यामार्फत आता वितरित करण्यात येणार आहे. परंतु लक्षात घ्या, ज्यांच्या या महत्त्वाच्या तीन गोष्टी नसतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच ई के वाय सी. तर तुमच्या बँक खात्यामध्ये जे अनुदान जमा होतं, जी पेन्शन जमा होते, ते तुमचं बँक खातं आधार संलग्न असलं पाहिजे, त्याची ई के वाय सी झालेली पाहिजे आणि त्याचबरोबर माहे एप्रिल ते माहे जून या कालावधीमध्ये तुम्हाला नवीन उत्पन्नाचा दाखला देणे अनिवार्य असतो. त्यामुळे ज्यांनी आता हे नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे त्यामुळे लवकरात लवकर तुमचा जे नवीन उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि त्याचबरोबर हयातीचा दाखला देखील तुम्हाला सबमिट करावा लागेल, परंतु त्याची मुदत साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत असते. त्यामुळे ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत तर त्यांची पूर्तता तुम्हाला करायची आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांचं वय पन्नास वर्ष वयोगट यापेक्षा जास्त आहे अशांना वर्षातून म्हणजे दरवेळी त्यांना उत्पन्नाचा दाखला भरणे शक्य नसतो. त्यामुळे अशा कॅन्डिडेटना पाच वर्षातून एकदा उत्पन्नाचा दाखला भरण्याची तरतूद येथे देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांनी देखील जर पाच वर्ष पूर्ण झाले असतील तर तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सबमिट करायचा आहे. तर ह्या गोष्टी तुमच्या पूर्ण असतील, ई के वाय सी असेल, त्याचबरोबर हयातीचा दाखला, त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला, तर या गोष्टी ॲक्युरेट असतील तरच तुम्हाला प्रत्येक महिन्यानुसार ये येणाऱ्या महिन्यांच्या ज्या पेन्शन योजना आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि लवकरच जे अनुदान आहे, जी पेन्शन आहे ती प्रत्येक महिन्यावाईज तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.